तुमच्यासारखं नेतृत्व स्थळो की पळू बोलू केल्याशिवाय या ठिकाणी शांत बसणार नाही. निश्चितच पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी दादांचं या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देतो. आलेल्या ताईंना भावना विनंती आहे की आपण पुढे यावं आणि आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
त्यांनी ते असं उडवाउडवी तपासून आणि ते या ठिकाणी निघून गेले. कारण आजच्या परिस्थितीला जर बघितलं तर अभिलाल दादा देवरे यांची परिस्थिती खूप वाईट होत चाललेली आहे. जर या क्षणी त्यांची बीपी वाढल्या कारणाने त्यांना.
इथं जमलेले सर्वजण गरजवंत आहे असे मी समजते, कारण एवढ्याशा छोट्याशा गावात जर आपण एवढे एवढे जण येत आहेत तर खरंच कमालीची गोष्ट आहे. मी छत्रपती संभाजीनगर येथून वैजापूर तालुक्यातून आलेली आहे. माझे नाव मोहिनी ज्ञानेश्वर जाधव आहे. आणि खरंच दादा तुमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण कोणताही राजकीय वारसा नसताना स्वतःच्या जीवावर जेव्हा आपण उभं राहतो आणि एवढं साम्राज्य निर्माण करतो तर आपला स्वतःला तर त्याचा अभिमान असतोच, परंतु सगळेजण आपल्या पाठीशी आहे. 1,34,000 जर युवा प्रशिक्षणार्थींनी तुम्हाला जर साथ दिली तर तुमचं उपोषण आजच सुटलं असतं. परंतु थोडीशी खेदाची गोष्ट आहे की युवा प्रशिक्षणार्थी म्हणून सर्वजण जॉईन तर झालेत का तर सरकारी नोकरी भेटतीये म्हणून, परंतु जर एखाद्याची तळमळ जर विचार केला, आम्ही एक दिवस उपवास पकडतो तर हातपाय संध्याकाळी लटपटतात, तर तुम्ही 8 दिवसापासून जे उपोषण करतायत आणि तुमचे घरातलेही तुमचे जे कुटुंब असेल ते सुद्धा जेव्हा एक अन्नाचा घास घेत असतील तर त्यांच्या डोळ्यातून टपटप पाणी पडत असेल दादा, जे ते खातायत ते सुद्धा त्यांच्या अंगी नसेल लागत. तर माझी विनंती आहे तुम्हाला की आम्ही सर्वांचा पाठिंबा आहे, परंतु तुम्ही खाऊन उपोषण करावा, म्हणजे बसा तुम्ही काहीतरी लढा द्या, परंतु तुम्ही थोडंसं काहीतरी अन्नाचं सेवन करावं अशी माझी विनंती आहे. कारण आम्हाला तर नोकरी लागेल, तुमचा लढा यशस्वी होणारच आहे 100%, परंतु जे तुमच्या शरीराची हानी होणार आहे ती आमच्यातलं एकही जण इथं येऊन म्हणणार नाही की दादा तुमच्या शरीराची हानी झाली मग मी किडनी देते किंवा कोणीही कोणताच पार्ट स्वतःच्या शरीराचा देणार नाही, कारण आजचं हे कलियुग खूप स्वार्थी आहे. आपल्याला पण आपण जर बघितलं तर आतापर्यंत आपले नेतृत्व करणारे खूप जण होते. एकाने पाठिंबा दिला, आपण त्याच्या पाठीमागं पळालो, त्यांनी थोडंसं माघार घेतली, आपल्याला दुसरं नेतृत्व मिळालं. दुसऱ्याने पाठिंबा नाही दिला कोणी आपल्या लोकांनी, तर त्यांनी माघार घेतली. परंतु माझी अशी कळकळीची विनंती आहे की जे आता नेतृत्व करतायत तर ते आपल्यातलेच एक जण युवा प्रशिक्षणार्थी.